आज राष्ट्रसंत भगवान बाबांच्या भूमीत आज आम आदमी पार्टीचा विचारधारा पोहोचवण्यासाठी आलो. अत्यंत नव्यानं पक्ष आहे, नवीन पक्ष आहे. आम्ही देखील आपल्यासाठी, काही लोकांसाठी नवीन आहोत, तरी आपण हे सगळं ऐकण्यासाठी इथे थांबलात. तुमचे पहिल्यांदा मनापासून धन्यवाद आणि आभार. आम आदमी पार्टीची विचारधारा पोहोचवण्यासाठी आता ज्यांना प्रास्ताविक केलं असे आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री राम लाड, आमच्या समेत असलेले दुसरे पार्टीचे उपाध्यक्ष शहादेव भाऊ गर्जे, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री आयशभाई शेख, दुसरे माझे मित्र गणेश गर्जे, उपस्थित सर्वच वडीलधारी आणि अत्यंत आदरणीय असलेली मान्यवर मंडळी, का ज्यांना एक शब्द सांगितला की आम्ही आम आदमी पार्टी नवीन आहे, आम्ही पक्ष सांगायला आलो, परंतु आमच्या अत्यंत वडीलधाऱ्या माणसांना एकच सांगितलं, पार्टी पळत असते, पार्टी चलत असते, फक्त लोकांमध्ये आलं पाहिजे, सामान्य माणसाचं ऐकलं पाहिजे, जाणीव ठेवली पाहिजे, सगळं काही आपोआप घडतं. आणि खरं म्हणजे त्याच भरोशावर आणि त्याच विश्वासावर मी समाजकारण करत आहे. मी गेली बावीस वर्ष दोन हजार अठरा पर्यंत विविध वृत्तपत्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार अठरा पर्यंत पुढारी आणि लोकमत काही दैनिकामध्ये काम केलं, म्हणून मला सगळा भाग माहिती आहे, सगळ्या भागाचे प्रश्न माहिती आहेत, बहुतांशी लोक आणि पदाधिकारी माहिती आहेत. आणि म्हणून माझं पत्रकारितेचं एक नवं व्हर्जन म्हणून काम करायचं मी राजकारणामध्ये ठरवलं. मागच्या वेळेस मला राजकारणात संधी मिळाली. भारतीय जनता पार्टीकडून पंकजाताईंचा आशीर्वाद घेऊन, मोनिकाताईंच्या माध्यमामधून, राजीव राजांच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळाली. पाच वर्ष त्या पक्षाचा तुका आणि शब्द दोन्ही ओलांडला नाही, कारण राजकारणामध्ये बेईमान व्हायचं नसतं आणि म्हणून इमानदारी ही सगळ्यात स्वच्छ असते, इमानदारीला खूप आयुष्य असतं, म्हणून इमानदारीने राहिलो. मात्र त्यानंतर असं वाटलं की राजकारण, विविध राजकीय पक्ष ह्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या झालेल्या आहेत आणि ह्या प्रस्थापित घराण्याबरोबर काम करत आहेत, म्हणून सामान्य माणसाचा आवाज झाला पाहिजे, लहान माणसाचा आपण आवाज झाला पाहिजे. म्हणून हा सगळा कालखंड संपल्यावर मी आम आदमी पार्टीमध्ये मागील दोन वर्षापासून काम करायला सुरुवात केली. मागच्या चार महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं की मला या भारतामध्ये गरीब माणसाला उमेदवाऱ्या द्यायच्यात, मला एक गरीबाचं राजकारण उभं करायचंय, मला प्रामाणिक माणसाचं राजकारण उभं करायचंय, मला शेतकऱ्याचं राजकारण उभं करायचंय, मला मोच्याचं राजकारण उभं करायचंय, मला रिक्षा चालकाचं राजकारण उभं करायचंय, मला शेतकऱ्याचं राजकारण उभं करायचंय, मला ऊसतोड कामगारांचं राजकारण उभं करायचंय. आणि हे राजकारण उभं करण्यासाठी हीच माणसं त्या प्रक्रियेमध्ये आली पाहिजेत. म्हणून मी गरीब माणसाला आणि साधारण माणसाला, सामान्य माणसाची लीडरशिप या भारतामध्ये निर्माण करणार आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं संविधान मला अंमलात आणायचंय आणि त्यासाठी महाराष्ट्रातील निवडणुका लढायच्या कार्यकर्त्यांना तुम्ही कामाला लागा म्हणून आम्ही आपली चार दोन कार्यकर्ते तो विचार घेऊन आज तुमच्या भारजवाडीमध्ये पोहोचलो. तुम्ही ऐकण्यासाठी थांबलात, आमच्यासाठी अत्यंत छाती ऊर भरून येतो, इतका अभिमान वाटतोय. कारण एवढी सगळी माणसं आपल्या शब्दाखातर इथं बसलीत, हा आमच्यावर सुद्धा उपकार आहे. कारण लोकशाही प्रगल्भ करायची आहे, आमचं ऐकून प्रगल्भ होणार नाही. मात्र ही चळवळ आहे आणि ही क्रांतिकारकाची चळवळ आहे, राष्ट्रभक्तीची चळवळ आहे चळवळ आहे आणि या राष्ट्रभक्तीच्या चळवळीमध्ये आपण इथे थांबलात म्हणून मी सुरुवातीलाच काही बोलण्यापूर्वी परत एकदा तुमचे आभार मानतो. खरं म्हणजे दिवसेंदिवस राजकारणातली इमानदारी संपत चालली आणि राजकारण हा धंदा झालाय, राजकारण हा व्यवसाय झालाय आणि व्यवसाय झाला तर तो किरकोळ झाला नाही तर तो होलसेल व्यापार झालाय. आणि या होलसेल व्यापारामध्ये न्यायनीती बाजूला ठेवून दिलेली आहे आणि अन्याय आणि गैरनीतीचा कारभार सुरू झालाय. म्हणून हे राजकारण बदलवण्यासाठी आम आदमी पार्टी काम करते. खरं म्हणजे आपण सगळं पाहतोय का कोणतंच काम कोणत्याच सरकारी कार्यालयामध्ये फुकट व्हायला तयार नाही. प्रत्येक सरकारी माणसाला असं वाटतं का पगार माझा हक्क आहे, मात्र पैसे घेतल्याशिवाय मला काम करायचं नाहीये. तलाठी घ्या, ग्रामसेवक घ्या, पोलीस स्टेशन घ्या, पंचायत समितीचा इंजिनियर घ्या, जिल्हा परिषदेचा इंजिनियर घ्या, पीडब्ल्यू डीचा इंजिनियर घ्या, कलेक्टर घ्या, सेक्रेटरी घ्या, महाराष्ट्र शासन घ्या आणि ग्रामपंचायतीपासून मुख्यमंत्र्यापर्यंत अत्यंत गैरव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेले त्याचे अनेक प्रकरणं आपण दररोज ऐकतोय. म्हणून या देशामध्ये बदल करायची गरज आहे. कारण आता स्वातंत्र्यानंतरची ही चळवळ, पंच्याहत्तर वर्षानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरची ही चळवळ भारतीय लोकशाहीसाठी एक पारदर्शकतेसाठी आवश्यक आहे. म्हणून आम आदमी पार्टी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. यातूनच अनेक प्रश्न असे आहेत, गावातल्या शाळा चांगल्या राहिल्या नाही, गावातल्या ग्रामपंचायती चांगल्या राहिल्या नाहीत, गावातले आरोग्य केंद्र चांगले राहिले नाहीत, गावातले तलाठ्याची कार्यालय चांगले राहत नाहीत, ते कधी बसत नाहीत, ते कधी काम करीत नाहीत, ते कधी येतात आणि कधी जातात समजत नाही, कधी लोकांना विचारून कुठला निर्णय घेतला जात नाही, लोकांचा सहभाग संपवला जातो आहे. आणि म्हणून लोकांचा सहभागाशिवाय गाव नसतं. गावात जेव्हा माणसं असतात तेव्हाच गावाचं गाव पण असतं. जेव्हा गावामध्ये माणसं राहतात, जेव्हा त्यांना विचारलं तेव्हाच त्या माणसाला असं वाटतं की हा पार माझा आहे, हे मंदिर माझं आहे, हे गाव माझं आहे. म्हणून इथे प्रत्येकाला विचारण्याची व्यवस्था जी महात्मा गांधींना अभिप्रेत होती, खेड्याचं सक्षमीकरण, ते खेड्याचं सक्षमीकरण करणं गरजेचं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम आदमी पार्टी कार्यरत आहे. आम आदमी पार्टी एक नवी पारदर्शक व्यवस्था या देशामध्ये उभी करू इच्छित आहे. जी काही प्रस्थापित कारखानदाराची व्यवस्था, आजोबा नातू मुलं ही जी काही परंपरा सुरू आहे त्या परंपरेला थांबवण्याचं काम आम आदमी पार्टी करू इच्छित आहे. जे लय मोठी माणसं आहेत, जे आमचे सरपंच असतील, आजीमाजी असतील, पुढारी असतील, पैशावाले असतील, बंगल्यावाले असतील, माडीवाले असतील, गाडीवाले असतील, घोडीवाले असतील, यांचं काही बिघडत नाही. मात्र यानंतरचा एक आवाज आहे जो आमच्या शेतात राहतो, मळ्यात राहतो, दलित वस्तीत राहतो, ज्याला मासे विकावे लागते, ज्याची मी नवरा वारलाय, जी विधवा आहे, जी अपंग आहे, जी दलित आहे, यांच्यासाठीचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आम आदमी पार्टी तुमचा आवाज होतो आहे. मोठ्या माणसासाठी देखील आम्ही लहान आवाज होणार आहेत, परंतु लहान माणसाचा मात्र मोठा आवाज म्हणून आम आदमी पार्टी काम करू इच्छित आहे. त्यासाठी आम्ही निवडणूक पूर्व कॅम्पेनिंग म्हणून, निवडणूक पूर्व प्रचारधारा म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. आम आदमी पार्टी काही नव्यानं पक्ष नाही. आम आदमी पार्टी खरं म्हणजे त्याचा जन्म हा नगर जिल्ह्यातून झाला आहे, अण्णा हजारेंच्या आंदोलनामधून झालाय दोन हजार अकरा साली आणि त्याच आंदोलनाची एक चळवळ म्हणून आम आदमी पार्टी कार्यरत आहे. त्याच्यामुळे अण्णा आपल्यासाठी काही दुसरे नाही आहेत. अण्णा भारजवाडीत येऊन गेले आहेत, अण्णांनी इथं अनेक कार्यक्रम केलेले आहेत, त्या सगळ्या कार्यक्रमाला पत्रकार म्हणून मी होतो, अनेक व्यवस्था इथे उभे राहिलेल्या आहेत. त्याच्यामधला हा आम आदमी पार्टी आहे. हा आम आदमी पार्टी कोणत्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या पातीचा नाही, तर सगळ्याला एक सर्व धर्म समभावाची शिकवण देणारा, संविधानाची रुजवात करणारा, संविधान चळवळ पुढे घेऊन जाणारा हा आम आदमी पार्टी आहे. आणि असा पक्ष जो जो निर्मळ आहे, जो न्यायिक आहे, असा न्यायिक काम करण्याची भूमिका आम आदमी पार्टीने घेतलेली आहे. मात्र होत आहे कसं, आताचं राजकारण हे मनी पॉवर, मनगट पॉवर आणि याच्या दडपशाहीवर सुरू झालेलं आहे. हे राजकारण बदलवण्यासाठी आम आदमी पार्टी काम करू इच्छित आहे. त्याच्यासाठी पक्षाची पहिली भूमिका जाहीर केलेली आहे. आम्ही सामान्य माणसाला उमेदवाऱ्या देणार आहोत. उद्याच्या जिल्हा परिषदा, उद्याच्या पंचायत समित्या, उद्याच्या ग्रामपंचायती, उद्याच्या नगर परिषदा आणि महानगरपालिकेमध्ये साधारण माणसं असतील, गरीब माणसं असतील, परंतु प्रामाणिक असतील, ज्यांचा हात स्वच्छ आहे, ज्यांचं कर्म स्वच्छ आहे, अशा माणसाला न्याय देण्याचं काम, अशा माणसाला लीडरशिप देण्याचं काम आम आदमी पार्टी करणार आहे. त्याच्याकडे पैसे नसू द्या, त्याच्याकडे मनगटशाही नसू द्या. निवडणूक पक्षाने ठरवलंय का जी काही निवडणूक आयोगाची खर्चाची मर्यादा असेल, लाख रुपये असेल, पन्नास लाख रुपये असेल, दोन लाख रुपये असेल, तेवढे पैसेच आपल्याला खर्च करायचे. भले त्या उमेदवाराकडे नसेल तर आम्ही तुमच्याकडे येऊ, तुम्हाला देणगी मागू, सांगू आम्हाला दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये तुमच्या कुवतीप्रमाणे द्या. आम्हाला एक प्रामाणिक लिडरशिप, तुमच्यातली लिडरशिप, एक गरिबाची लिडरशिप आपल्याला उभी करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण निवडणुका लढवणार आहेत आणि या राज्याला आणि या देशाला सांगू देणार आहेत का आम्ही हजार पाचशे रुपयावर विकणारी माणसं नाहीत. आम्ही एक दिवसाच्या ढाब्यावर, मटणाच्या आणि दारूच्या एका क्वार्टरवर विकली जाणारी माणसं नाहीत, तर आम्ही प्रामाणिक आणि स्वाभिमानी माणसं आहोत. जेव्हा आम्हाला असं वाटेल तेव्हा आम्ही कोणतीही व्यवस्था, कितीही पैशावाल्याची व्यवस्था आम्ही उलथवून टाकू शकू. ही संदेश आणि ही भूमिका देण्यासाठी आम आदमी पार्टी बिगर पैशाच्या, प्रामाणिक माणसाच्या, गरिबाच्या ह्या निवडणुका लढवणार आहे. ह्या निवडणुकीमधून आपण दाखवून देणार आहोत. आम्ही कोणाच्या दादागिरीला, कोठाच्या दंडलशाहीला आम्ही भीत नाहीत, कारण हे आमचं संविधान आहे, हा आमचा अधिकार आहे. आणि जर तसं असतं तर जे काही अंडरवर्ल्ड डॉन असते त्यांनी आतापर्यंत ही सत्ता ताब्यात घेतलेली असती. म्हणून आम्ही त्यांचं कधी चालूच देणार नाहीत. जेव्हा सामान्य माणसाला असं वाटेल तेव्हा आम्ही त्याला खड्यासारखं दूर फेकून देऊ शकतो. आम्ही दंडलशाहीचं राजकारण इथे चालू देणार नाहीत. आम्ही एका गरीबाला सुद्धा मोठा करू शकतो, गरीबाला सुद्धा एक चळवळीतला माणूस उभा उभा करू शकतो. अशा प्रकारचे विचार या निवडणुकीमधून आपल्याला द्यायचा आहे. आणि आपण सरते शेवटी सांगणार आहेत का या महाराष्ट्रामध्ये आमची एवढी लोकं निवडून आली, एवढी नगर परिषदेला आली, एवढी महानगरपालिकेला आली, एवढ्या ग्रामपंचायतीला आली आणि आमची मताची टक्केवारी एवढी होती. आणि हे प्रामाणिक माणसाची बिगर पैशाची टक्केवारी आहे, ही गरिबाची टक्केवारी आहे, ही सामान्य माणसाची टक्केवारी आहे. आणि ही सामान्य माणसाची टक्केवारी आपण या देशामध्ये दाखवून देऊ आणि एक नवी परिवर्तन आणि चळवळ आपण करू, जी भगवान बाबाने इथून केलेली आहे. जी शिक्षणाची चळवळ असेल, जी क्रांतीची चळवळ असेल, जी पशुहत्येची चळवळ असेल, ह्या ज्या काही चळवळी होत्या, बाबांचे जे संस्कार या गावावर, आपल्यावर, तालुक्यावर आणि एकूण समाजावर आहेत, तोच विचार आपल्याला पुढे घेऊन जाण्याचं काम या भारजवाडीमधून सुरू व्हावं याच्यासाठी मी इथे आलोय. बाबांचा जो विचार आणि आदर्श आहे तो आपण सर्वजण पाळणारी माणसं आहोत, म्हणून आपण त्या विचाराप्रमाणे आपण एक नवं काम, नवी राजकीय जडणघडण या गावामधून जर सुरू करावी अशा प्रकारची इच्छा आहे. मी उद्याचा जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचे उमेदवार आमच्यापैकी कोणी म्हणून आम्ही तुमच्या समोर आलेलो नाहीत. असं काही नक्की झालेलं नाही, अजून आरक्षण नाही, रिझर्वेशन नाही, तारखा ठरलेल्या नाहीत. मात्र जो कोणी कॉमन माणूस कोणी असेल, कोणत्याही घरातला असेल, त्याची जर क्षमता, हौस आणि असेल तर आपण त्याला उमेदवाऱ्या देऊन, पक्ष देऊन, पक्ष उमेदवाऱ्या देऊन त्यांना या राजकारणाच्या प्रक्रियेत आणणार आहे. म्हणून तुम्ही एका नवं परिवर्तन करण्यासाठी या प्रक्रियेमध्ये यावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. खरं म्हणजे जर तालुक्यापुरतं जर पाहिलं तर छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा दादा कोणी आवाज व्हायला तयार नाही. परवाच्याला जवळवाडीमध्ये एक दरोडा पडला, दरोडा पडल्यावर पाच पंचवीस लोक फौजदार साहेबाकडे गेले. साहेब म्हटले दरोडा पडलाय, सप्त्याचे पैसे आज समाप्ती आहे, त्या सप्त्याचे पैसे गेलेत, कांदा विकून आणलाय, त्याची पट्टी आहे, एवढे पैसे गेलेत, नऊ तोळ्याचे दागिने घरात होते, एक लाख पाच हजार रुपये सोन्याचा भाव आहे, आमचे जवळपास बारा लाख रुपये गेले, बारा लाख रुपये आमच्या शेतकरी कुटुंबासाठी लय मोठे आहेत. साहेब फक्त फिर्याद दाखल करून घ्या. फिर्याद दाखल केली म्हणजे तुम्ही आमचे पैसे आणून देणार आहेत अशी काही परिस्थिती नाही, फक्त फिर्याद दाखल करून घ्या. पोलिसांना ती फिर्याद दाखल करून घेतली नाही, त्यांना माघारी लावलं. दुसऱ्या दिवशी गावातली शंभर दीडशे लोक तिथे आली, त्यांनी मलाही सांगितलं आम्ही पोलिसाला फौजदाराला जाब विचारला, असली दादागिरी आम्ही कोणाची चालू देणार नाहीत, याद ठेवा, तुम्ही आमचे नोकर आहेत, तुम्ही आमचे कर्मचारी आहात. आणि आपण हा सगळा दबाव निर्माण झाल्यावर पोलिसांनी दरोड्याचा गुन्हा दाखल करून घेतला. लहान लहान प्रश्नासाठी प्रश्न आहेत, एखाद्याच्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी पोलीस पिळवतायत, प्रशासन पिळवतायत, प्रत्येक गोष्ट पैशात मोजली जाते. ह्या सगळ्या गोष्टीसाठी जाब विचारणारी माणसं आणि चळवळ दुर्दैवानं खरं म्हणजे संपत चाललेली आहे. अनेक चांगली चांगली माणसं जी इथे चळवळीतली माणसं या तालुक्यामध्ये होती, ती तालुक्यातली जी दुसऱ्या फळीची चळवळ होती ती संपली. मोहनराव पालवे स्वर्गवासी झाले, अनिल कराळेसारखं पोरगं अत्यंत कणखर होतं ते स्वर्गवासी झालं, देवीदास खेडकरांसारखीच स्वर्गवासी झालं, सोमनाथ भाऊ खेडकरांसारखी स्वर्गवासी झाली. अशी जी काही दुसऱ्या फळीची चळवळ होती ती चळवळ संपलेली आहे. म्हणून आता तुमच्यातली काही चळवळ नवी आपल्यामधून निर्माण करावी लागणार आहे. आपल्यामधून क्षमता असलेली माणसं पुढे येऊ लागणार आहेत, जाब विचारणारी माणसं, प्रश्न विचारणारी माणसं तयार करावी लागणार आहेत आणि ती माणसं स्वतःहून पुढे येऊन करणार नाहीत, तर आपल्याला सांगावं लागेल तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुझ्या बरोबर आहेत, तू आपल्या गावाचं नेतृत्व कर, तू चांगला विचार मांड, त्यासाठीच आपल्याला काम करावं लागणार आहे. त्यासाठी आजची जी कॅम्पेनिंग मोहीम आहे, हातभर तक्रारीचा बोटभर उपाय, हे जे पॉम्पलेट तुमच्या हातात दिलेलं आहे, मतदारांनो हातभर तक्रारीचा बोटभर उपाय, अशा कितीही तक्रारी सांगितल्या तर त्या तक्रारीचा उपाय मात्र मतदानाचं हे बोट आहे. मतदानाचं बोट जेव्हा तुम्ही योग्य ठिकाणी दाबणार आहात, मतदानाच्या बोटाचा जेव्हा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करणार आहात तेव्हाच त्याचा तो उपाय असणार आहे. कारण लोकशाहीमध्ये तुम्हाला दिलेलं मतदानाचं बोट, जी मताची किंमत तुम्हाला आहे तीच आपल्या देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा आहे. म्हणून ते मत व्यवस्थितरित्या वापरावं लागेल. फक्त त्याला मात्र मधाच्या बोटाला बळी पडू नका. कोणी जे मतदानापुरतं हजार दोनशे शंभर दोनशेची नोट देतं, एखाद दिवसाचं जेवण देतं, त्याला बळी पडलं नाहीत, त्या मधाच्या बोटाला आपण बळी पडलं नाहीत तर आपण एक चांगली लोकशाही, आपल्या तक्रारीचा जो उपाय आहे तो उपाय आपण अंमलात आणू शकू, एवढ्याच या ठिकाणी सांगतो. आणि ह्या सगळ्यासाठी आम्ही या तालुक्याचं आम आदमी पार्टीचं नेतृत्व करण्यासाठी, आम आदमी पार्टीचं काम करण्यासाठी आपली सगळ्यांची क्षमता आपण पुरेपूर वापरू शकू. त्यासाठी नक्कीचपणानं आमच्यामध्ये पार्टीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये एकत्रितपणानं मोठी क्षमता आहे. त्या क्षमतेमधून आपण कोणत्याही व्यवस्थापनाला जाब विचारू शकतो, आपण कोणत्याही उपेक्षित माणसाचा आवाज होऊ शकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. म्हणून या पार्टीच्या विचारधारेबरोबर आपण राहा, आम्हाला आशीर्वाद द्या. आपण दिलेला आशीर्वाद एक नवी चळवळ उभी करण्यासाठी, नवा आवाज निर्माण करण्यासाठी ते अत्यंत बोलप्रद ठरणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. परत एकदा तुम्हाला अत्यंत मनापासून इथे थांबलात आणि ऐकून घेतलं त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद देतो. आपण फक्त माझ्याबरोबर एक घोषणा द्यावी एवढ्या प्रकारची विनंती करेल. घोषणेनंतर आमच्या समेत एक फोटोग्राफ करावा, ज्याच्यामुळे या फोटोमध्ये ही सगळी लोक ऐकायला होती याचा थोडासा आधार, थोडासा आनंद आम्हाला वाटतो. सोशल मीडियावर तोच फोटो टाकला तर कुठेतरी वाटतंय का लोक ऐकतायत, आम आदमी पार्टीला स्वीकारू शकतात, परंपरागत पक्षापासून दूर होऊ शकतात. हा राजकीय पक्षांना, राजकीय पदाधिकाऱ्यांना चेक निर्माण होईल आणि त्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर ब फोटोसाठी यावं. तुम्ही फोटो काढले म्हणजे लगेच तुम्ही मतं देणार आहात असा त्याचा अर्थ नाही. ही फार मोठी चळवळ आहे. उद्याच्याच काळामध्ये तुमचे फोटो पाहून लगेच तुम्हाला कोणी प्रश्न विचारेल, कसं काय तुम्ही भा कमळ सोडून इकडं झाडूकडे गेले, असं काही होणार नाही. म्हणून त्यासाठी या अशा प्रकारची विनंती करतो आणि आपण एक घोषणा देऊ. भारत माता की, भारत माता की, इन्कलाब, इन्कलाब. धन्यवाद.